मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडक्यामध्ये गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली आणि अनाथ आश्रमातील मुलींच्या स्थळाविषयीची माहिती अगदी थोडक्यामध्ये देणार आहे. त्यापूर्वी मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक, मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा गेल्या चार पाच वर्षापासून या प्लॅटफॉर्मवर काम करते आहे किंवा एक प्लॅटफॉर्म म्हणून आम्ही काम करतो आहोत. लोकांना फसवणुकीपासून सावध करणे हा या प्लॅटफॉर्मचा मूळ उद्देश आहे आणि विवाहासाठी एकमेकांना समुपदेशन करण्याचा प्रयत्न करणे, विवाह जुळवणीसाठी शक्य होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करणे. आम्हीही तुमच्यासारखेच एक सामान्य व्यक्ती आहोत, जेणेकरून लोकांची फसवणूक होऊ नये हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. आणि विशेष म्हणजे मराठा लग्न अक्षदा कुणालाही कुठल्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही आणि आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. हे याच्यासाठी सांगावं लागतं की आमच्या काही सद्गृहस्थांच्या जर कॉमेंट्स बघितल्या काही तर चित्रविचित्र कॉमेंट्स असतात की असं वाटतं त्या कॉमेंट्स कधी कधी वाचून की आपण सातव्या मजल्यावरून उडी मारवावी आणि आपण हे सगळं संपवून टाकावं. तर असो, तो आपला विषय नाहीये. मित्रांनो, हल्ली लग्न जुळत नाहीत ही एक परिस्थिती आहे, कठीण परिस्थिती आहे. त्याच्यामागे वेगवेगळी कारणं आहेत आणि त्याबाबत आपण अनेक व्हिडिओ यापूर्वीही बनवलेले आहेत. मग अशा स्थितीमध्ये आता आपल्याला लग्नासाठी मग कुठेतरी आपण डिपेंडंट बनलेलो आहोत, परावलंबी बनलेलो आहोत आणि मग कुठेतरी कुणाचा तरी आधार घ्यावा लागतो. म्हणजे जशी आपल्याला आता एखादी वस्तू जर खरेदी करायची तर आपल्याला त्या संबंधित दुकानाकडे जावं लागतं. मग आता ही लग्नाची सुद्धा एक दुकानदारी सुरू झालेली आहे. अलीकडच्या काळामध्ये बाजार सुरू झालेला आहे. सुरुवातीला एक सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म म्हणून व्हॉट्सअप आलं. म्हणजे काही पेपरला किंवा टीव्हीवर बातम्या आल्या की व्हॉट्सअपच्या माध्यमातून साता समुद्रापार जुळले ऋणानुबंध वगैरे किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून जुळले लग्न. आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का नाही जुळत या विषयावर आपण स्वतंत्रपणे बोललो होतो. परंतु एक चांगला प्लॅटफॉर्म आहे तो, मात्र तो सकारात्मक दृष्टीने त्या प्लॅटफॉर्मचा सुयोग्य स्थितीने वापर झाल्यास व्हॉट्सअप हा एक अतिशय चांगला प्लॅटफॉर्म आहे लग्न जुळवण्यासाठी. दुसरीकडे विवाह संस्था हा एक प्लॅटफॉर्म आहे, मात्र याच्यामध्ये काही दहा पंधरा टक्के विवाह संस्था अशा आहेत की ज्या अतिशय तळमळीनं तन्मयतेनं काम करतात, अतिशय कमी मोबदल्यामध्ये काम करतात. आणि आता याला एखादी विवाह संस्था जर आपल्या कामाचा मोबदला घेत असेल तर त्याला फसवणूक म्हणता येणार नाही. कोणी जर म्हणत असेल की बा आमचे पाचशे रुपये लाईफ टाईमसाठी किंवा हजार रुपये नोंदणी फी आहे, मात्र ह्या विवाह संस्था निवडताना त्या आपल्या ओळखीतल्या किंवा परिचयातल्या असल्या पाहिजे. बऱ्याचदा आमच्यासारखे अनोळखी लोक असतात, मग आपण त्यांच्या बोलण्यावरून त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि मग हे फसवणुकी पलीकडे आपलं काहीही करत नाही. तिसरीकडे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के विवाह संस्था अशा आहेत की त्या फक्त फसवणुकीच्या उद्देशानं तुमचा वापर करून घेतात, तुमच्याकडून पैसे उकळतात, त्याच्याशिवाय दुसरं काहीच करत नाहीत. तिसरीकडे एक मॅट्रिमोनियल प्लॅटफॉर्म आहे. तर मॅट्रिमोनियल प्लॅटफॉर्मचे जे काही बाजारू प्लॅटफॉर्म आहे, मग त्यांची आता नावं घेणं इथं योग्य ठरणार नाही, मात्र या मॅटली मॅट्रिमोनियल प्लॅटफॉर्मच्या नादाला चुकूनही लागू नका. याच्यात फसवणुकीशिवाय काहीही हातात पडत नाही. त्यांच्या जाहिराती येतात, तुमच्या डोक्यावर भडीमार करतात की आता चॅटिंग करणं झालं सोपं, डेटिंग करणं आता हे तुम्ही आता मेसेज करा, असं करा, तसं करा, त्याच्या नादालाच लागू नका. कारण चॅटिंग करता करता कधी डेटिंग होते आणि डेटिंग करता करता आमच्या मुली कधी पळून जातात आणि मुलांना कधी फसवलं जातं याचा आम्हाला मेळही लागत नाही. आणि मग फसवणूक झाली की आपण तेल लावून बोंबलत फिरण्यापेक्षा आपल्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो. त्याच्यानंतर आता जो काही मूळ विषय आहे, तर आपण असा गैरसमज करून घेतलेला आहे की एखाद्या विवाह संस्थेकडे नोंदणी केली म्हणजे तिथं आपल्याला भरपूर आता बायोडाटे पाहायला भेटतात. आणि मग बायोडाटे जसं आपण अमेझॉन किंवा फ्लिपकार्टच्या साईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला जर समजा एखादा मोबाईल घ्यायचा तर आपण काय करतो की वेगवेगळ्या कॅटेगरीचे वर्गवारीचे मोबाईल पाहतो आणि ते कार्टमध्ये टाकतो. कार्टमध्ये टाकल्याच्या नंतर आपल्या ऐपतीप्रमाणे जो आपल्याला झेपवतो तो आपण घेतो, ऑनलाईन त्याचे पैसे पे करतो किंवा ई एम आयवर खरेदी करतो आणि तो मोबाईल चौथ्या पाचव्या दिवशी आपल्या घरी येतो. मात्र हे असं नसतं की हा बायोडाटा पाहायला आपण ही मुलगी लगेच पसंत पडली, मग तिला लगेच आपण रिक्वेस्ट टाकली. अरे आपल्याला पसंत पडून काही फायदा नसतो ना, समोरच्याच्या लक्षात यायला पाहिजे ना. लग्न जुळत नाहीत, ओळखीत नात्यागोत्यात लवकर लग्न जुळत नाहीत, तर अशा अनोळखी ठिकाणी कशावर जुळतील? तर ह्या गोष्टीवर तुम्ही असं याच्या नादालाच लागू नका. हे आमचं वारंवार सांगणं असतं आणि हे सांगण्याचा प्रयत्न करतो, मात्र बरेच जण आम्हाला विचित्र विचित्र कॉमेंट करतात आणि मग नको त्या गोष्टी होतात, फसतात लोक. तर असो की लग्न जुळताना हे लग्न आपल्या नात्यागोत्यात परिचयातच जुळत असतात आणि सगळ्यात अजूनही नव्वद टक्के लग्न हे मध्यस्थाशिवाय जुळत नाही. आणि आता बऱ्याच भागामध्ये आता हे जे मध्यस्थ आहेत तर हे मध्यस्थ कुठेतरी दलाली करत आहेत, दलाल बनत आहेत. म्हणजे एखादं स्थळ जर असलं तर लगेच आपण त्यांचा संपर्क असला की मला दोनशे रुपये द्या भाड्यासाठी, पाचशे रुपये द्या, पाच हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या. तर हे चुकीची पद्धत आहे. आपण त्याला सांगितलं पाहिजे की बाबा माझं लग्न जर जुळलं तर मी तुला दोनशेच काय, त्या बदल्यात तुला लग्न झाल्याच्या नंतर वीस हजार रुपये देईल, द्यायला काही हरकत नाही. त्याचे जर तो भाड्याचे पैसे खर्च करत असेल किंवा स्वतःचा वेळ घालत असेल तर त्याला द्यायला हरकत नाही. परंतु काही निव्वळ फसवणुकीच्या उद्देशाने हे काम करत आहेत तर त्यांना आमची हरकत असली पाहिजे. तर असो, आता सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर अनेक मेसेज येतात, दररोज दोन चार तरी मेसेज असतात की गरीब घरच्या मुलींचे बायोडेटा टाका, कमी शिकलेल्या मुलींचे बायोडेटा टाका. अरे गरीब घरच्या मुली पहिली गोष्ट या प्लॅटफॉर्मवर येतच नाही, त्यांच्या एंगेजमेंट ऑलरेडी झालेल्या असतात. दुसरीकडे कमी शिकलेल्या मुली कशाला या प्लॅटफॉर्मवर येतील? आणि विवाह संस्थेवाल्यावर ते तर भरोसा कसाच ठेवत नाहीत आमच्यासारख्यावर. पण आता आम्ही ज्यावेळेस गरीब लोकांशी ज्यावेळेस संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, कारण महाराष्ट्रामध्ये एक विश्वासपात्र प्लॅटफॉर्म म्हणून लग्न अक्षदाचं नाव आदरानं घेतलं जातं. अनेकांचे फोन येतात आणि अनेक जण आम्हाला लग्न जुळलं या माध्यमातून तो फोन करतात, लग्नाची पत्रिका देतात, बोलवतात आग्रहानं, की ज्यांना जाणीव असते ते घेतात ना, तर ही लोक बायोडाटाच देत नाहीत. तिसरी गोष्ट, जे काही अनाथ आश्रम आहे तर अनाथ आश्रमातील मुलीच्या नावानं सगळ्यात जास्त फसवणूक होते. त्याबाबत आम्ही स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर सर्च केलं की अनाथ आश्रम नुसतं जरी नाव टाकलं तर तुम्हाला त्याचे व्हिडिओ सापडतील. हे याची पद्धत कशी असते त्याबाबतही आम्ही विस्तृत बोललेलो असतो. त्याच्या चुकूनही नादाला लागू नका आणि तुम्हाला अनाथ आश्रमातल्या मुली मिळत नाहीत आणि त्या मिळणं एवढं सोपं नसतं. तर अशी ही पद्धत आहे, यापासून आपण सावध असलं पाहिजे. जेवढं आम्हाला समजतं तेवढं आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. बाकी आम्ही खूप याचे तज्ज्ञ आहोत किंवा खूप विशेषज्ञ आहोत अशातला प्रकार नाही. तुमच्यासारखेच एक सामान्य माणूस आहोत. पटत असेल तर स्वीकारा, नसेल पटत तर सोडून द्या. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.